देशातील अग्रगण्य देवस्थान म्हणून समजल्या जाणाऱ्या साईबाबांच्या शिर्डीमध्ये कोट्यवधी रुपयांच्या आर्थिक फसवणुकीचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. आकर्षक परताव्याचं आमिष दाखवून फसवणूक केल्याप्रकरणी इन्व्हेस्टमेंट फायनान्स कंपनीच्या भूपेंद्र साळवेसह सहा जणांविरोधात शिर्डी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. एका वर्षात पैसे दुप्पट करण्याचं आणि गुंतवणुकीवर भरघोस मासिक परतावा देण्याचं आमिष दाखवून ग्रो मोर इन्व्हेस्टमेंट फायनान्स कंपनीनं शिर्डीसह अनेक जिल्ह्यातील शेकडो गुंतवणूकदारांची तब्बल तीनशे कोटींपेक्षा जास्त रकमेची फसवणूक केल्याचं समोर येत आहे. फसवणूक प्रकरणी मुख्य सूत्रधार भूपेंद्र राजाराम सावळे पाटील याला नंदुरबार जिल्ह्यात पोलिसांनी अटक केली असून शिर्डी आणि परिसरातील एकवीस गुंतवणूकदारांनी आरोपी भूपेंद्र राजाराम सावळे, वडील राजाराम सावळे या बापलेकासह पाच जणांच्या विरोधात शिर्डी आणि राहता येथे गुन्हे दाखल असून या घोटाळ्याची व्याप्ती वाढण्याची शक्यता वर्तवली जाते. शिर्डीचे उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांनी याविषयी अधिक सांगितलं.
सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी शिर्डी पोलीस स्टेशनमध्ये आपण ग्रो मोर कंपनीचे संचालक आणि जे त्याच्यामध्ये लोकांची फसवणूक करणारे जे लोक आहेत यांच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे. यामध्ये भारतीय न्याय संहितेचे कलम तीनशे अठरा चार आणि तीनशे सोळा दोन नुसार फसवणूक आणि विश्वासघात तसेच महाराष्ट्र ठेवीदारांचे आर्थिक संरक्षण करणारा अधिनियम एकोणीसशे नव्याण्णवचे कलम तीन यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये जे फिर्यादी आहेत त्यांनी जवळपास एकवीस साक्षीदारांसोबत यामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे आणि या एकवीस जणांची जी फसवणूक झालेली आहे त्याची रक्कम जवळपास एक कोटी पासष्ट लाख असून या गुन्ह्याची व्याप्ती वाढण्याची शक्यता आहे.
एकूण किती अपहार झालाय सर?
कोण आरोपी आहे याच्यात? कोण कोण आरोपी आहे याच्यामध्ये, कुठले राहणार आहे, कोण जास्तीत जास्त कुठली फसवणूक झाली आहे सर्व संस्थान कर्मचारी वेगळी
यामध्ये जे फिर्यादी आहेत हे साईबाबा संस्थांमध्येच वर्ग चारचे कर्मचारी आहेत आणि यामध्ये आपलं शिर्डी परिसर आणि आजूबाजूच्या परिसरात जास्तीत जास्त फसवणूक झाल्याची शक्यता आहे आणि यामध्ये जवळपास सात आरोपी आहेत आणि जो मुख्य आरोपी आहे भूपेंद्र राजाराम सावळे याला या अगोदर नंदुरबार येथील शहादा पोलीस स्टेशनला देखील गुन्हा दाखल असून तिथे त्याला अटक करण्यात आलेला आहे आणि आपल्या गुन्ह्यात देखील आपण त्याला वर्ग करून घेत आहोत.
इतर इतर
एकूण किती अपहार?
पद्धतीचं आमिष
इतर इतर आरोपी?
या योजनेमध्ये जे ठेवीदार असतील यांना वर्षभरात दामदुप्पट कर त्यांचे पैसे दामदुप्पट होतील असे आश्वासन देण्यात आले आणि तसेच महिन्याला देखील जास्तीत जास्त परतावा देण्याचे आश्वासन देण्यात आले आणि यामध्येच बऱ्याच लोकांची फसवणूक झालेली आहे.
काय नेमकं आव्हान तुम्ही लोकांना कराल? अजूनही काही लोक यात फसलेले असू शकतात, काय आव्हान कराल?
खरं तर या गुन्ह्याची व्याप्ती खूप मोठी असण्याची शक्यता आहे आणि तरी हा जो गुन्हा दाखल झालेला आहे याच्या अनुषंगाने मी सर्व परिसरातील नागरिकांना आवाहन करू इच्छितो की आपण देखील या कंपनीत पैसे इन्व्हेस्ट केले असतील आणि जरी तो कंपनीचे चालक संचालक आपल्याला ते पैसे परत करण्याचा आश्वासन देत असेल तरी त्यांच्या आश्वासनाला बळी न पडता आपण समक्ष पोलीस स्टेशनला यावे आणि आपण त्यांची जी तक्रार असेल आपण त्याच्याबद्दल त्यांची दाद घेऊ.
सर, हा जो स्कॅम आहे हा कशा पद्धतीनं पूर्ण राबवला जात होता? काय तक्रारदारांकडनं काय माहिती आपल्याला उपलब्ध झाली?
याच्यामध्ये खरं तर हा मार्केटिंग जी स्कीम म्हणतो आपण त्याप्रमाणे होता की जास्तीत जास्त लोकांना जोडण्याचा प्रयत्न करायचा आणि जे जे जुने त्याच्यामध्ये ठेवीदार असतील यांना काही प्रमाणात सुरुवातीला त्यांना रिटर्न्स देखील मिळत गेले, त्यामुळे याच्याबद्दल लोकांमध्ये विश्वास वाढीस लागला आणि या लोकांकडून त्याची तोंडी प्रसार झाल्याने यामध्ये जास्तीत जास्त ठेवीदार वाढत गेले. परंतु जे नंतरून यामध्ये लोक समाविष्ट झाले यांना पहिला एक हप्ता देण्यात आलेला आहे, परंतु यानंतर मात्र त्यांनी जे पैसे गुंतवलेले होते याच्यापैकी कोणताही रिटर्न्स मिळाले नाही, ते फक्त देण्याचा ह्या संचालकांकडून आश्वासन दिलं गेलं, पण त्यांनी देखील जवळपास सहा महिने वाट पाहिल्यानंतर देखील त्यांना पैसे परत मिळाले नाही, त्यामुळे आपण हा गुन्हा दाखल केलेला आहे.
असंही समजतंय, आरोपी एकचे जे वडील होते संस्थांचे माजी कर्मचारी होते आणि कर्मचाऱ्यांना संस्थांच्या सांगितलं जायचं की बुवा आम्ही कर्मचारी राहिलेलो आहे, त्यामुळे तुमची फसवणूक होणार नाही, तुम्ही पैसे लावा, असं काही विश्वास विश्वास दाखवून पैसे गुंतवायला लागले असं काही
त्याप्रमाणे देखील आपण त्यांच्यावर देखील कारवाई करणार आहोत आणि त्यांच्यावर देखील आपण गुन्हा दाखल केलेला आहे.
या फसवणुकीमध्ये अनेक सामान्य नागरिकांनी त्यांच्या आयुष्याची जमापुंजी गमावली आहे. काहींनी तर त्यांच्या निवृत्तीनंतरच्या जीवनासाठी ठेवलेले पैसेही यात गुंतवले होते. साईबाबा संस्थांमधील अनेक कर्मचाऱ्यांनीही कर्ज काढून यात पैसे गुंतवल्याची माहिती मिळते. मुख्य आरोपी भूपेंद्र सावळेनं अत्यंत चलाखीनं गुंतवणूकदारांना आपल्या जाळ्यात ओढलं. त्यानंतर आरोपीनं गुन्हा दाखल केल्यास पैसे मिळायला अडचण येईल असं सांगून लोकांना तक्रार करण्यापासून रोखलं होतं. फेब्रुवारी ते जून या काळामध्ये त्यानं मोठ्या रकमेची विल्हेवाट लावली असावी अशीही शक्यता वर्तवली जाते. यापुढे नागरिकांनी अशा आमिषांना बळी पडू नये. कुणाची फसवणूक झाली असल्यास पुढे येऊन पोलिसांशी संपर्क साधावा आणि अशा कोणत्याही आकर्षक योजनांना बळी पडू नका असं आवाहन देखील उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांनी केलं. ग्रोमोरच्या या महाघोटाळ्यानं शिर्डी आणि परिसरातील नागरिकांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. पोलिसांनी या प्रकरणाचा कसून तपास सुरू केला. मात्र आता गुंतवणूकदारांचं लक्ष त्यांच्या कष्टाचे पैसे परत कसे मिळतील याकडे लागलं आहे. या प्रकरणात शिर्डीतील काही राजकीय व्यक्तींनी देखील मोठ्या रकमेची गुंतवणूक केली असल्याचं समोर येत असून सर्वसामान्य गुंतवणूकदारांचा मात्र जीव टांगणीला लागलाय.
कंपनी फायनान्सर्स यामध्ये तिचा जो मालक डायरेक्टर भूपेंद्र राजाराम सावळे व त्याचे वडील राजाराम भटू सावळे यांनी माय माझी व माझ्या कुटुंबाची व माझ्या नातेवाईकाची व माझे संस्थान कर्मचारी बंधू यांची आमच्या सर्वांची फसवणूक केली. मोठा फायदा करून देतो कंपनीच्या नावाखाली. तर मी त्यांनी फसवणूक केलेल्यामुळे मी रीतसर ते व वेळ काढूपणा करत असल्यामुळे माझ्या लक्षात आल्यामुळे मी शिर्डी पोलीस स्टेशनला रीतसर जाऊन मोठी फसवणूक झालेली असल्यामुळे मी फिर्याद दिली व
किती रुपये तुमचे तुमचे किती रुपये कोणा कोणाचे?
माझेवाले माझ्या फॅमिलीचे, माझ्या भावाच्या नाव असे आमचे फॅमिलीचे अठरा लाख एक्क्याऐंशी हजार रुपये व माझे नातेवाईक व इतर कर्मचारी बंधू मिळून असे एकवीस जण आहे आम्ही. आता अजून किती ते माहीत नाही, पण आम्ही एकवीस जणांचे मिळून एक कोटी पासष्ट लाख रुपये अशी ती फसवणूक झालेली आहे म्हणून आम्ही फिर्याद दिली, आम्हाला न्याय मिळावा म्हणून, यांच्यावर सत्य परिस्थिती बाहेर यावी म्हणून, आम्हाला आमचे पैसे परत मिळावे म्हणून, आम्हाला न्यायदेवते विश्वास आहे, न्यायदेवताच आम्हाला न्याय देईल म्हणून आम्ही फिर्याद दिली व गुन्हा दाखल.
काय आमिष दाखव?
त्याचे भाऊ वडील आम्हाला आता संस्थांमध्ये कामाला असल्यामुळे ते आम्हाला ते सर्व दाखवायचे, आमचा विश्वास ठेवा. पाच वर्षापासून चालू आहे, चार पाच वर्षापासून चालू आहे. सर्व कामगार बंधूंचं दाखवलं, त्यांनी गुंतवलेले, त्यांना फायदा करून दिला आम्ही, ते दाखवला फायदा त्यांनी लॅपटॉपमध्ये. अशा प्रकारे त्याचे भाऊ ते वडील वेगवेगळ्या बा सगळं डोक्यात सांगायचे. मग लो आमचा विश्वास बसला एक संस्थांमध्येच आहे आणि बाबांचं नाव घ्यायचे आणि शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचे आणि आम्ही रक्कम दुप्पट करून फायदा करून देऊ, आमची कंपनी तशी फायदा मिळविती.
रक्कम दुप्पट.
त्यांनी हे नाही सांगितलं काय करते, कुठं गुंतवते. आमची कंपनी रजिस्ट्रेशन म्हणजे अधिकृत आहे, खोटी नाही. त्यांनी ते बी दाखवले कागदपत्र. आता मग इंग्लिशमधून मला काय कळणार. आणि त्यांनी मला मग त्याच्यानंतर इंग्लिशमध्ये वीस दिवसानंतर गुंतवणूक झाल्यानंतर ते इंग्लिशमध्ये ते स्टॅम्प दिले शंभर रुपयाचे, आमच्या तिघाईच्या फॅमिलीच्या नावानं केलेले गुंतवणुकीचे, आणि इतरांना बी ते स्टॅम्प दिले, काहींना तर दिलेले पण नाही.
काय वाटतं किती?
माझे नातेवाईक ज्यांच्याकडून मी पैसे आणले त्यांना यांनी सांगितल्याप्रमाणे वायदेव पैसे आणले. आता बरोबर आहे, साहजिकच आहे, त्यांचं सोनं नाणं गुंतलेलं आहे, पाव त्यांच्याकडून उसने पैसे आणले, ते तगादा लावलाय त्यांनी बी आमचे पैसे दे म्हणून. आता यांनी दिले तर मी देईन ना, नाही तर मला शेवटी माझ्या मनात आत्महत्या करावं काय असं बी येतं. मग आता सांगा, मग त्यासाठी मी हा गुन्हा दाखल केला. इथून मला न्याय मिळेल, मला खात्री, माझे पैसे मला भेटतील. हे यांनी कुठं लपून ठेवलेले आहे मला माहीत नाही, त्यांनी ते पैसे द्यावा माझे.
S nine मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.